नमस्कार. भारतातील प्रमुख नद्या, भारतातील प्रमुख नद्या कोणत्या आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहणार आहे. त्याचबरोबर या नद्यावर आधारित स्पर्धा परीक्षेसाठी काही विचारलेले प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. भारतातील प्रमुख नद्या कोणत्या आणि त्या नद्यांचे उगमस्थान कोणते आणि त्या नद्या कोणत्या समुद्रास मिळतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहे. आणि त्यावर आधारित काही प्रश्न कसे विचारले जातात ते प्रश्नही या ठिकाणी नमुना दाखल दिलेले आहेत. तर त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहावा. तसेच जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन बटन दाबावे, जेणेकरून स्पर्धात्मक सर्व भौगोलिक व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचणे सोपे जाईल. भारतातील नद्यांचा जर आपण विचार करायला गेलो तर प्रथम तिबेट हा जो प्रांत आहे त्या तिबेट प्रांतामध्ये प्रामुख्यानं या ठिकाणी हे राकस नावाचं सरोवर आहे आणि या राकस सरोवराच्या जवळून उगम पावणारी जी नदी आहे या नदीचं नाव आहे सिंधू. या नदीचं नाव काय आहे? सिंधू. आणि सिंधू नदी जी आहे ही नदी राकस सरोवराच्या जवळ उगम पावते आणि ती तिबेटमधून भारतामध्ये येते, भारतातून पाकिस्तानात जाते आणि पाकिस्तानातून ती अरबी समुद्राला मिळते. त्या ठिकाणी अरबी समुद्र आहे, तर या अरबी समुद्राला सिंधू नदी मिळते. हे भारतातील तिचा प्रवास हा महत्वाचा आहे. जम्मू काश्मीर मधून हा तिचा प्रवास आहे, तर हा प्रवास अत्यंत महत्वाचा आहे. प्रामुख्यानं आपला सिंधू करार जो झालेला आहे हा सिंधू करार या सिंधू नदीवर आधारितच झालेला आहे. यानंतर या नदीची दुसरी सर्वात मोठी उपनदी जी आहे ती राकस सरोवरामध्ये उगम पावते आणि राकस सरोवरात उगम पावून ती हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा इथून ती पाकिस्तानामध्ये जाऊन सिंधू नदीला मिळते. या नदीला सतलज नदी म्हणतात. सतलज ही सिंधूची सर्वात मोठी उपनदी आहे. आणि त्याचबरोबर या राकस सरोवराच्या जवळच मानसरोवर आहे. हे मानसरोवर या ठिकाणी ब्रह्मदेवाचं वास्तव्य असं होतं असं म्हटलं जातं आणि त्यावरूनच आपल्याकडं जी वाहत नदी आलेली आहे तिचं नाव ब्रह्मपुत्र असं पडलेलं आहे. ही जी नदी आहे या नदीला तिबेटमध्ये स्वांगपो या नावानं ओळखले, तिबेटमध्ये स्वांगपो या नावानं ओळखलं जातं. अरुणाचल प्रदेशमध्ये ज्यावेळी ती येते त्यावेळी तिला दिहॅग या नावानं संबोधलं जातं. दिहॅग नावानं संबोधलं जातं कारण ती सर्वात विध्वंसक अशी नदी आहे. उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात दोन्ही ऋतूमध्ये तिला पूर येतो. पुरामुळे मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी, वित्तहानी होते. तर ही जी नदी आहे आसाममध्ये आल्यानंतर या नदीला ब्रह्मपुत्रा या नावाने संबोधलं जातं. या नदीच्या मुखाशी त्रिभुज प्रदेश आहे. ही नदी गंगा नदीला येऊन मिळते. बंगालच्या उपसागरात ही नदी येऊन मिळते. बंगालचा उपसागर.
यानंतर भारतातील सर्वात मोठी नदी गंगोत्री या ठिकाणी उगम पावते आणि गंगोत्री या ठिकाणी उगम पावणारी नदी उत्तर प्रदेशातून प्रामुख्यानं पश्चिम बंगाल, बिहार मधून बांगलादेशातून ती बंगालच्या उपसागराला मिळते. गंगा नदीची ब्रह्मपुत्रा ही देखील उपनदी आहे. या गंगा नदीच्या मुखाशी जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश निर्माण झालेला आहे. जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश निर्माण झालेला आहे. तर हा जो त्रिभुज प्रदेश आहे या त्रिभुज प्रदेशाला सुंदरबन या नावानं ओळखलं जातं. मित्रांनो, महत्वाचं आहे, सुंदरबन नावाचा हा जो प्रदेश आहे या सुंदरबन प्रदेशाला जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश म्हणून संबोधलं जातं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर या गंगा नदीची दुसरी सर्वात मोठी उपनदी जी आहे ती यमुनोत्री या ठिकाणी उगम पावते आणि ती अलाहाबाद जवळ गंगा नदीला मिळते. अलाहाबाद जवळ गंगा नदीला मिळते, तिला म्हटलं जातं यमुना. या नदीला काय म्हटलं जातं? यमुना. अमरकंटक या ठिकाणी उगम पावणारी ही जी नदी आहे ही नदी पश्चिमेकडे वाहत जाते आणि पश्चिमेकडे वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळते. या नदीला नर्मदा नावानं संबोधलं जातं. त्या नर्मदा नदीला समांतर वाहणारी आणि मुलताई या ठिकाणी उगम पावणारी ही नदी जी आहे ती नदी देखील अरबी समुद्राला जाऊन मिळते. त्या नदीला तापी या नावानं संबोधलं. बघा, ही समांतर वाहणारी नदी आहे. विंध्य पर्वत आणि सातपुडा पर्वत, सातपुडा पर्वत या नद्यांच्या दरम्यान जलविभाजक आहे प्रामुख्यानं, हेही महत्वाचं लक्षात ठेवा. पूर्ववाहिनी या दोन्ही नद्या आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि महत्वाची नदी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उगम पावते आणि ती बंगालच्या उपसागराला जाऊन ते. या नदीचं नाव आहे गोदावरी. गोदावरी ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची नदी आहे. म्हणजे सर्वात लांब नदी ज्याला आपण म्हणतो ही गंगा नदी सर्वात लांब आहे आणि त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला तो म्हणजे गोदावरी नदीचा. गोदावरी नंतर महाराष्ट्रातील दुसरी महत्वाची नदी थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वर आहे आणि या थंड हवेच्या ठिकाणी उगम पावणारी जी नदी आहे त्या नदीला कृष्णा नदी नावानं संबोधलं जातं, कृष्णा नदी. त्यानंतर सर्वात दक्षिणेकडील कर्नाटकमध्ये ब्रह्मगिरी या ठिकाणी उगम पावणारी जी नदी आहे त्या नदीला कावेरी नदी या नावानं ओळखलं जातं. ही नदी देखील प्रामुख्याने बंगालच्या उपसागराला मिळते. म्हणजे कावेरी नदी, कृष्णा नदी, गोदावरी नदी, त्यानंतर गंगा नदी आणि ब्रह्मपुत्रा नदी या बंगालच्या उपसागराला पूर्वेकडे मिळणाऱ्या नद्या आहेत आणि पूर्व दिशेला त्यांनी त्रिभुज प्रदेश निर्माण केलेला आहे.
म्हणजे हा पूर्व किनार जो आहे त्या पूर्व किनारपट्टीला प्रामुख्याने या नद्यांनी त्रिभुजी प्रदेशांची निर्मिती केली आहे. मित्रांनो, सह्याद्रीच्या पर्वतरांगा ज्या आहेत त्या पश्चिमेला आहेत भारताच्या, आणि या पश्चिमेला असलेल्या पर्वतरांगा, या पर्वतरांगातून काही नद्यांचा उगम होतो आणि त्या नद्या पश्चिमेला अरबी समुद्राला मिळतात. या नद्यांची लांबी आखूड आहे, पाण्याचा वेग जास्त आहे आणि त्यामुळे या पश्चिम किनारपट्टीवरती कोणत्याही प्रकारचे त्रिभुज प्रदेश निर्माण झालेले नाहीत. त्याचबरोबर मित्रांनो, राजस्थानमधील अरवली पर्वत हा महत्वाचा आहे. अरवली पर्वतातून उगम पावणारी लुनी नावाची नदी आहे आणि ती लुनी नदी कोणत्याही समुद्राला न मिळता तर गुजरातमधील कच्छचं रण जे आहे या कच्छच्या रणामध्ये इथं येऊन लुप्त होते आणि ही लुप्त झालेली जी नदी आहे ती पुढे कुठंच आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यानंतर राजस्थानमधूनच उगम पावणारी साबरमती नदी आहे ती खंबाच्या आखातामध्ये अरबी समुद्राला मिळते. त्याचबरोबर अरवली पर्वताच्या पूर्वेला उगम पावणारी ही मही नदी आहे ती देखील खंबाच्या आखातामध्येच प्रामुख्यानं अरबी समुद्राला मिळते. अशा पद्धतीने या महत्वाच्या भारतातील नद्या आहेत, या महत्वाच्या भारतातील नद्या आहेत. पुन्हा एकदा बघा, सिंधू नदी, सतलज नदी, ब्रह्मपुत्रा नदी, गंगा नदी, यमुना नदी, त्याचबरोबर नर्मदा, तापी, गोदावरी, कृष्णा, कावेरी, लुनी, साबरमती, मही या भारतातील महत्वाच्या नद्या आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी दक्षिणेला वाहणारी एक नदी आहे, त्या नदीचं नाव आहे प्राणहिता. ही प्राणहिता एकमेव नदी भारतातील आहे की ती दक्षिणेकडे वाहत येते. त्यामध्ये उत्तरेकडे काही वाहणाऱ्या नद्या आहेत, शोण, बेटवा, त्याही नद्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर ज्या काही छोट्या नद्या आहेत, उपनद्या आहेत, त्यांचाही आपल्याला अभ्यास असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण पुढील जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पाहावा, जेणेकरून आपणास सर्व नद्यांची माहिती मिळेल, संपूर्ण भारताची माहिती मिळेल, संपूर्ण भारताचा आपल्याला अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून करावयाचा आहे. त्यासाठी आपण चॅनलवरती सबस्क्राईब करा. मित्रांनो, काही प्रश्न आपण पाहणार होतो, तर या व्हिडिओवर आधारितच आपण आता आपल्याला प्रश्न पाहावयाचे आहेत. पहिला प्रश्न आहे गंगा नदीचे उगमस्थान. आपण व्हिडिओ पाहिलेला आहे त्यामुळे आपल्याला पटकन लक्षात येईल गंगा नदीचे उगमस्थान जे आहे ते गंगोत्री या ठिकाणी उगमस्थान आहे. दुसरं आहे महाबळेश्वर येथे कोणती नदी उगम पावते? तर महाबळेश्वर येथे कृष्णा नदी उगम पावते. तिसरा आहे नर्मदा नदी कोणत्या समुद्रास मिळते? अरबी समुद्रास नर्मदा नदी मिळते. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे.
गोदावरी नदीचे उगमस्थान कुठे आहे? त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदीचे उगमस्थान आहे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, यमुना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? यमुना नदी ही गंगा नदीची उपनदी आहे. सातवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? गंगा ही भारतातील सर्वात लांब नदी आहे. नर्मदा नदीला समांतर वाहणारी नदी कोणती? तापी ही नर्मदा नदीला समांतर वाहणारी नदी आहे. तापी नदीचे उगमस्थान कुठे आहे? मुलताई या ठिकाणी तापी नदीचे उगमस्थान आहे. जायकवाडी येथे कोणत्या नदीवर धरण बांधण्यात आले आहे? गोदावरी नदीवरती जायकवाडी या ठिकाणी धरण बांधण्यात आलेलं आहे आणि त्या धरणाला नाथसागर या नावाने संबोधलं जातं. आपल्याला नाथसागर माहीत असणं गरजेचं आहे. संत ज्ञानेश्वर उद्यान देखील याच ठिकाणी असले आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील सर्वात महत्वाचं हे धरण असलेलं पाहायला मिळतं. 11, अरवली पर्वत कोणत्या राज्यात आहे? राजस्थान राज्यामध्ये अरवली पर्वत आहे. आणि 12वा प्रश्न येतो, ब्रह्मगिरी येथे कोणती नदी उगम पावते? ब्रह्मगिरी या ठिकाणी कावेरी नदी उगम पावते आणि ब्रह्मगिरी हे ठिकाण कर्नाटक राज्यामध्ये असलेलं पाहायला मिळतं मित्रांनो. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि काही प्रश्नांची PDF पाहण्यासाठी magdumsir.com या माझ्या वेबसाईटला भेट द्या आणि तसेच हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.